नवऱ्याचे दारू पेलेले फक्त दोन व्हिडिओ टाकले बरं का मी, तर लोकांनी कमेंटमध्ये येऊन इतके तर्क वितर्क लावले आणि इतके त्यांचे मतं मांडले ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. मला तर असं दुखणं आल्यासारखंच झालं आहे बरं का. कारण आहे ना, कोणाकोणाचं मत असं आहे का यूजसाठी करतेत आणि यूजसाठी नाटक दाखवते. तर मला जर नाटक दाखवायचं जर असतं ना, तर 3 वर्षापासून मी यूट्यूबवर आहे, इथून मागच मी खोटं खोटं बोलून, खोटे खोटे नाटकं दाखवून यूज मिळवले असते. पण तसं मी कधी केलेलं नाही. आणि आत्ता पण टाकण्याचं कारण आहे ना वेगळं आहे. तसं तर जसं लहानपणापासून सगळ्यांचा तिरस्कार, सगळ्यांचा मार खाणं हे माझ्या नशिबातच आहे बरं का. ते मला त्याची सवयच झालेली आहे. त्याच्यामुळं मला नवऱ्याने बी किती शिव्या दिल्या आणि किती मारलं ना, तरी मला त्याचं बी काही वाटत नाही बरं का. जसं लग्न झालं ना तसं मी शिव्या आणि मार खाते, त्याचं मला अशी सवय लागून गेल्यासारखी. आणि विनाकारणाची बरं का, विनाकारणाची शिव्या आणि मार खावं लागतं. तर पण मी ते सगळं सहन करायचे, सगळं सहन करायचे. पार मला आहे ना कधी कधी खायला नसायचं घरात 2-2 दिवस, तरी पण मी सहन करायचे. पण सहन कशी करायचे, तवा नवरा आहे ना असं दारू बिरू काही पित नव्हते बरं का. त्याच्यामुळं मला म्हणजे सहन करायचे, जाऊ द्या, आपण आपल्याला हाताने काही काम करता येत नाही, दोन पैसे कमवत नाही, त्यांच्या जीवावर खातो, शिव्या दिल्याने मारल्याने काय होतं असं वाटायचं बरं का. पण आता त्यांच्या घाणखोडीमुळं आणि त्यांच्या त्या त्रासाला कंटाळून मी नाईलाजाने त्यांचे दारू पिलेले व्हिडिओ टाकते आणि टाकणार पण आहे. कारण मी त्यांच्या लय हातापाया पडले बरं का, की दारू बिरू सोडून द्या, मी व्हिडिओ टाकणार नाही. जे दोन व्हिडिओ टाकलेत ना ते पण मी डिलीट मारन, पण ते मागं हटायलाच तयार नाही. तर ते म्हणतात मी दारू सोडणारच नाही, म्हणते तुला 1000 व्हिडिओ टाकायचे असले माझे ना तरी टाक, पण मी दारू सोडणारच नाही. आणि इतका कोणास ठाऊक मला दारू पिणाऱ्या माणसाचा एवढा राग येतो, एवढा राग येतो ना, लय राग येतो. त्याच्यामुळे मी त्यांचे ते भांडणाचे आणि दारू पिलेले व्हिडिओ टाकले बरं का. त्याच्यात बी लोकांनी इतके तर्क वितर्क लावून असं कमेंट केल्या ना, यूजसाठी नाटक केलं, नाटक येन असं येन तसं येन. नाटकं करायचे असते तर दिवसातून 2-2 3-3 व्हिडिओ सोडले असते मी. माझा व्हिडिओ मी कधी सोडते, 3 दिवसांनी, 4 दिवसांनी, 5 दिवसांनी, 8 दिवसांनी असं मिळून व्हिडिओ सोडते बरं का. ज्याला नाटक करायचे ते दिवसातून 2-2 3-3 4-4 व्हिडिओ सोडतं. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा माझे व्हिडिओ किती किती दिवसांनी पडते आणि किती किती नाही. आणि त्याच्यात बी ना काय भांडणं नसते, असे व्हिडिओ पुरते नसतेच बरं का. सकाळचं संध्याकाळचं घरी जर असले तर दिवसातून 4-4 बाऱ्या मारणार, हाणणार, शिव्या देणार, तरी माणसाने गप बसायचं, तरी मी सहन करत होते बरं का. पार आहे ना ह्या मारहाणीमुळे ना माझ्या मानीत पण गॅप पडेल आहे. 5 वर्षापासून दवाखाना करते. पाठीमध्ये 4 गॅप येतं, मानीत एक गॅप येतं. ते MRIच्या रिपोर्टमध्ये 5 वर्षापूर्वीच निघलं. मग एवढं सतत सहन करून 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 कवर सहन करायचं जा. ते फक्त व्हिडिओ टाकण्याचं एकच कारण आहे माझं. कुणाला काय वाटायचं आहे, काय समजायचं आहे ते समजून घ्या. मला काही फरक पडत नाही. आता मी सुद्धा लई निब्बर मनाची स्वतःला करून घेणार आहे. मस्त दुखण्यानी ना शरीराने बी मनाने बी मस्त मी लई खचले बरं का. पण असं वाटतं जर आपण असं हार मानली आणि जसं होतंय तसं चालू द्या, पेतोय नवरा तर पिऊ द्या दारू, त्याला जसं करायचं आहे तसं करू द्या, असं जर म्हणलं ना तर संसाराची पूर्ण वाट लागन बरं का. आणि मी बी एखाद्या दिवशी रागवायता स्वतःचं जर काही करून घेतलं त्याच्यापेक्षा आहे ना रागवायता मी व्हिडिओ सोडते, जेणेकरून की ना त्यांना कोणी सांगून बोलून ते जागेवर येतील. त्याच्यामुळे ना मी त्यांचे व्हिडिओ सोडते. आणि त्यांनी भांडणं तंडणं करताना त्यांना व्हिडिओ काढलेला त्यांना काही फरक पडत नाही, त्यांना राग येत नाही, त्यांना लाज वाटत नाही, काहीच नाही. त्यांना कोणतरी असं पक्क जोडीदार भेटला आहे, इतकं निर्लज्ज झालेत ना ते. त्यांचे व्हिडिओ टाकले तरी ते म्हणते तर तू टाक माझे व्हिडिओ, मला काहीच फरक पडत नाही, असे डायरेक्ट म्हणतात. पण मी दारू सोडणार नाही म्हणते तर. आणि व्हिडिओ टाकण्यामागचं एकच कारण फक्त माझं की त्यांनी ना दारू सोडावा म्हणून. इथून मागं मी हाणलं मारलं का तरी बी आपलं रडायचं रडायचं गप बसायचं, परत दुसऱ्या दिवशी हसून खेळून व्हिडिओ काढायचे. असं माझे तुम्ही हे जर व्हिडिओ सोडले आणि याच्या पाठीमागचे तुम्ही माझे व्हिडिओ जाऊन बघा, कधी कुठल्या याच्यामध्ये आमच्या दोघांचे भांडण बिंडण असं टाकलेत कमी व्हिडिओ, जरी झाले तरी टाकलेलं नाही. जरी मारलं तरी गप हसून खेळून परत नीट होऊन क्लिअर होऊन परत व्हिडिओ टाकायचे. पण आता एकच आहे, मी ना काही होऊ, कुणाला काही वाटू, याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे बरं का. कुणाला खोटं वाटू, कुणाला नाटक वाटू, कुणाला काही वाटू, पण त्यांचे ना मी दारू पेलेले ना भांडणाचे व्हिडिओ मी टाकणार म्हणजे टाकणार, जेणेकरून त्यांचे बी नातेवाईक जे म्हणते ना नवऱ्याच्या जीवावर आयतं खाती, नवऱ्यावर पावर करती, नवरा मोठी ती घेतला आणि आमकन फलानं एवढं शिव्या खाऊन मार खाऊन बी ना तरी मी नवरा मोठीतच घेतला. नवरा जर मोठीत असता तर असं मारलं आणि शिव्या दिलं असतं का? आणि माझं ऐकलं म्हणजे ऐकलं असतं ना नवरा जर काही ते मुठीत पिठीत असता तर. त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकू राहिले. पण जाऊ द्या, तुमचं बी मत मांडण्याचं, व्हिडिओ पाहणाऱ्यांचं बी मत मांडण्याचं त्यांना पण अधिकार आहे. ज्याला खरं वाटायचं त्याला खरं वाटू, ज्याला नाही वाटायचं त्याला नाही वाटू. माझा एकच उद्देश आहे फक्त, त्यांनी ना जे पियायचं चालू केलं आहे ना ते सोडून द्यावा, परत पहिल्यासारखं घरातलं वातावरण व्हावं एवढीच इच्छा आहे. जे हातात दारूच्या नशे तर जे हातात पडन का त्यानेच मारते, तर जे हातात येईन का त्यानेच मारते. तर तरी मी फक्त एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवते, हे करते बरं का. तरी लोकाला खोटंच वाटत आहे, मला ना डोकंच चालाना, घरातल्या तमाशाने वेगळंच टेन्शन.
आणि असं वाटत आहे आपण जर दाखवलं नाही ना आणि एखाद्या दिवशी जीवाचं बरं वाईट करून घेतलं, रागावायचं का ना, तर म्हणतीन हिची चुकी आहे, हिच्याच अंगात काहीतरी खोड होती, तिच्यामुळंच त्याच्यामुळंच तिने जीवाचं बरं वाईट करून घेतलं, असं खोट्या नाट्या अफवा पसरतील. कारण हे लग्न झाल्यानंतर एकदा झालेलं आहे, पोरगं 6 महिन्याचं पोटात असताना आहे ना तेव्हा झालेलं आहे असं. जीवाचे एवढे हाल तर हालच हालते, दवाखान्यात बी घरी बी, आणि वरून आहे ना माझी खोटी नाटी गावात बदनामी बी झाली होती. त्यामुळं मी व्हिडिओ काढून टाकते. खरं काय आणि खोटं काय हे ना निदान गावातल्या लोकांना आणि त्यांच्या नातेवाईकाला तरी कळावं, याच्यामुळं मी व्हिडिओ काढून टाकू राहिले त्यांच्या भांडणाचे. म्हणजे असं दारू पिऊन आलेले, इथून मागं ते दारू नव्हते पित बरं का, पण एवढ्या 10-15 दिवसातच त्यांना कोण जोडीदार भेटलाय आणि कोण नाही आणि काय सांगतोय आणि काय शिकवतोय आणि कमून त्यांचं डोकं असं दारू पिण्यासाठी असं भरमिष्ट केलं आहे काय नाही, ते एवढे प्रमाणाच्या बाहेर गेलेत ना, त्यांना किती समजून सांगा आणि कितीही काही करा, पण ते म्हणते तू व्हिडिओ काढ नाही तर काही कर, पण मी दारू प्यायचं आहे ना सोडणारच नाही म्हणते. तर मी बी बघणार आहे ते जवळ कवर दारू प्यायचं सोडित नाही आणि कवर जागेवर येत नाही आणि कवर नाही, तवर मी पण आहे ना व्हिडिओ काढून टाकतच राहणार आहे भलं आणि वरून म्हणते बी तू किती व्हिडिओ काढून टाकले ना तर लोक तुलाच नावं ठेवतील म्हणते, तर वरून मलाच धमकी. आणि खरं आहे बरं का, लोकांना असं वाटतं प्रत्येक बाई आहे ना अशी नवऱ्याचा जाच त्रास सहन करणारी पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं बरं का. का म्हणून बाईनेच फक्त त्रास सहन करायचा बरं? त्याला काहीतरी कारण असेल ना, कुठं चुकते काय नाही ते तरी दाखवून द्यायचं, म्हणून मी दारू पितो ते तरी चुका तरी दाखवून द्यायच्या ना. का विनाकारण नुसतं शिव्यान मार खायचा आणि गप बसून राहायचं, कोणाला काही सांगायचं नाही, बोलायचं नाही, गप सहन करायचं. मला आहे ना मी आता तसं तर करणार नाही आहे. तसं करून करून आहे ना जसं मला आठवतं आहे तसं सगळ्यांचा मार खाल्ला, सगळ्यांचं सहन केलं, कोणाला काही उलटून नाही बोलायचं, हे ते लई लई आता माझा जीव आहे ना लई वैतागला बरं का लई. मला कोणाच्या प्रेमाची गरज वाटत नाही, कोणाच्या आपुलकीची गरज वाटत नाही, कशाचीच गरज वाटत नाही. फक्त एवढ्यासाठीच मी जर कधी काही करून घेतलं ना स्वतःला तर आहे ना पुरावा म्हणून आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये दिसन मी कशी वागायची आणि कशी होते आणि कसं काय, त्याच्यामुळं मी व्हिडिओ काढते, दुसरं काही कारण नाही. आणि माझ्या डोक्यात एकच टूप आहे, जवळ हे दारू सोडत नाही तवर आहे ना किती भांडणं हो किती काही हो मी व्हिडिओ काढूनच टाकत राहणार आहे. आणि कमेंट बी बरं का, जाऊ द्या बाकीचे पहिल्यांदाच आले असतील कमेंट करायला, त्यांचं काही नाही, पण एक माणूस आहे बरं का बंटी पगारे म्हणून, त्याची मी काल कमेंट भली लांबलचक कमेंट करतो बरं का, आणि ती बी इंग्लिशमधून करतो, ती बी दुसऱ्याकडून वाचून घ्यावं लागते तेव्हा कळती मला.
1-1.5 वर्षापासून तो सुद्धा आहे ना इतका हातपाय धुवून मागं लागलाय ना माणूस, कुठालचा आहे न काय आहे. नातेवाईकांच्या मनात जसा माझ्याविषयी तिरस्कार आणि राग आहे, तसाच ह्या माणसाच्या मनात बी माझ्याविषयी आहे ना राग आणि तिरस्कार आहे बरं का. 1-1.5 वर्षापासून तो आहे ना कधीतरी कमेंट करतो, पण अशी कमेंट करतो ना की मनाला नुसतं असं तळपायाच्या आग मस्तकाला जाते, अशा कमेंट करतो. काल मी त्याची कमेंट डिलीट मारून टाकली बरं का. त्याचं कधी पण काय असतं, हिच्यावर पोलीस कंप्लेंट करा, हिला पोलिसाच्या ताब्यात द्या. अरे बाबा, पोलिसाच्या ताब्यात द्यायला आणि पोलीस कंप्लेंट करायला मी काय कोणाचा खून बिन केला का काय? हां, स्वतःचं त्रास बिरास म्हणजे एखाद्या बाईनी जर दाखवलं यूट्यूबला तर ते काय म्हणजे असं स्वतःच्या जीवाचं काही करून घेण्यापेक्षा असं राग जर व्यक्त कुठं करणं हे काय चुकीचं आहे का? हां, त्या दिवशी त्याचं असं म्हणणं होतं की पोरगी घरातच होती आणि बाजार लय आणला होता म्हणे, आणि मग हिने भाजीला बेसन आणि चटणीच कमून केली. अरे येडपट डोक्याचा, तुझा ते गुडघ्यातला मेंदू आहे ना तुझ्या डोक्यात घाल आणि जरा माझ्याविषयीचा राग मनातला कमी कर, मग तुला माझं बोलणं आणि माझे व्हिडिओ तुझ्या लक्षात येतील. भाजीपाला काय आणला होता माहिती का त्यांनी? फक्त 500 रुपयातून 20 रुपये मला रिटर्न देत होते, 500 रुपये रोजातून. आणि बाजारमध्ये काय काय आणलं होतं मी तुम्हाला सांगते. शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या, बटाटे आणले होते. बटाट्याची तर चटणी केली होती दुसऱ्या दिवशी, चटणीला बटाटे लय लागत होतं. बटाटे, शेवग्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कारले आणि त्या याच्या वालाच्या शेंगा, बस एवढंच आणलं होतं बरं का. 3-4 जिन्स आणल्या होत्या बाजारामध्ये बरं का. मग विचार करा, सकाळी एक भाजी, संध्याकाळी एक भाजी, मग 4 जिन्सा म्हणजे किती दिवसाचं झालं बरं भाजीपाला? किती टायमाच्या स्वयंपाकाचा भाजीपाला झाला तो? 2च दिवसाच्या. आणि मी व्हिडिओ कधी टाकला होता तो? 3 ते 4 दिवसांनी व्हिडिओ टाकला होता. दुसरा व्हिडिओ ते बाजार आणल्याच्या नंतरचा दुसरा व्हिडिओ 3 ते 4 दिवसांनी टाकला होता. आणि ह्यो म्हणतोय घरात एवढा भाजीपाला असून ही खोटं बोलती, भाजीला काही नाही काही नाही. आणि तसा तर बाजार आहे ना आमच्या घरात 1, 1.5, 2 महिन्यांनी बाजार येतो. असं शेंगदाण्याची चटणी, बेसन, डुबुकवाड्या, कुठं डाळ कांदा, कुठं आमटी, असंच काही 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 करून आहे ना टाईम भागून न्यावा लागतो. आणि ह्याला काय वाटतं आणि काय नाही. आणि पोरगी बी मी तुम्हाला घड्याळ दाखवलं होतं, 5 वाजले होते. आणि 5 वाजले, शाळा फक्त रोड वलांडायचा आहे. शाळा काय आमच्या इथं लई लांब नाही आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जाते. मोजून 2 ते 3 मिनटामध्ये ती घरात येते. आणि ती नेमकी ना निम्मा व्हिडिओ होत आल्यानंतर त्या घरात कपडे बदलायला तिकडच्या कोपऱ्यामध्ये गेली होती. आणि हा म्हणतो पोरगी घरातच होती आणि भाजीपाला पण घरात भरपूर होता, बाजार आणलेला होता. आणि ही खोटं बोलती यूजसाठी आणि खोटे खोटे भांडणं दाखवती आणि हिच्यावर पोलीस कंप्लेंट करा. तू तर आहे ना बाबा माझे व्हिडिओ बघूच नको, खरंच बघू नको.
मी ना आधीच लई लई वैतागामध्ये, लई टेन्शनमध्ये, तरी मी ना व्हिडिओ टाकत नाही. 3-4 दिवसामध्ये ती व्हिडिओ टाकते. तू काय समजतो स्वतःला आणि काय नाही, तुला काय अशा कमेंट करून काय सुख भेटत आणि काय नाही ते तुझी तुला माहिती. तू ना माझ्या ओळखीचा ना पाळखीचा, ना मी तुला ओळखत ना पाळख, तू कोण कुठला कसा आहे. पण तू जेव्हा जेव्हा कमेंट करतो ना तेव्हा तेव्हा इतकं मनाला लागायसारखा कमेंट करतो ना. आणि पोलीस स्टेशनची भाषा परत मला वापरू नको बरं का तू, तुला परत एकदा सांगते. मी काय कोणाचा खून बिन नाही केला किंवा यूट्यूबवर नवरा बायकोच्या भांडणाचे किंवा असं भांडणाचे व्हिडिओ टाकणारी मी पहिलीच बाई नाही आहे. डुचक्या जरा व्हिडिओवर जाऊन बघ, लोकांच्या चॅनलवर रोजचे भांडणाचे व्हिडिओ, रोजचे कसे कसे ते खरे आहे का खोटे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. पण मी फक्त वैतागामुळं नवरा दारू प्यायला लागले त्याच्यामुळं व्हिडिओ टाकते, नाही तर मला काय हौस नाही आले असे व्हिडिओ टाकायचे. टाकायचे असते ना नासक्या तर इथून मागच मी व्हिडिओ टाकले असते खोटे खोटे. माणसाला काय वाटत नाही का स्वतःची इज्जत जाती, चव जाती, पण इज्जत आणि चव जाण्याच्या पलीकडं घरातली परिस्थिती बदलली, त्याच्यामुळं मी नाईलाजानी व्हिडिओ टाकते. आणि ते बी टाकते, जर नवरा जर सुधारला, त्यांनी दारू प्यायचं जर सोडून दिलं तर मी व्हिडिओ बंद करीन. पण ते तयारच नाहीत ऐकायला. ते म्हणतात बघू दे मला पण तू किती व्हिडिओ टाकते आणि किती नाही, तू माझे 1000 जरी व्हिडिओ टाकले ना तरी मी मागं हटणार नाही म्हणते. तर मग मी पण म्हणलं जवळ तुम्ही दारू प्यायचं सोडत नाही ना तवर मी पण हटणार नाही म्हणलं तुमच्या असे व्हिडिओ टाकायचे आणि चव घालवायची. चुकीचं कुठं लोकाला दिसतंय आणि कसं दिसतंय. फक्त बाई सोशिक असली पाहिजे, तिने सगळं सहन केलं पाहिजे, गप बसली पाहिजे आणि एक दिवस स्वतःच्या जीवाची आत्महत्या केली पाहिजे. मग लोक मेल्यावर म्हणते तर हां खरंच असं नव्हतं व्हायला पाहिजे आणि तसं नव्हतं व्हायला पाहिजे, खरंच लई सहन करत होती, गप बसत होती. मग ती बाई सगळ्यांच्या नजरेत श्रेष्ठ आणि महान ठरते. मला कोणाच्या नजरेत महान ठरायचं नाही आणि श्रेष्ठ ठरायचं नाही. जे काय आहे ते मी ना इथून पुढे यूट्यूबवर टाकून देत जाणार म्हणजे देत जाणार. एकदा मरण्याचा प्रयत्न केलाय, परत मरण्याचा मरण का जगन याचा माझी मला सुद्धा अंदाज नाही, म्हणजे मी सांगत नाही. माणूस रागाच्या भरामध्ये कधी काय करतं ना ते स्वतःला सुद्धा माहिती नसतं. त्याच्यामुळं आहे ना कोण चुकतंय कोण बरोबर आहे याच्यासाठी ना मी व्हिडिओ यूट्यूबवर टाकतच जाणार आहे. बघू जिथं उजेडन तिथं उजेडन. आणि नवऱ्याला बी कोण आहे ना असं नादाला लावणारं ते सुद्धा मला बघायचं आहे. आणि त्याच्यातसुद्धा आहे ना मी व्हिडिओ टाकन आणि नाव घेऊन व्हिडिओ टाकन. मला माहिती ते इथून मागं असे कधीच वागत नव्हते बरं का, हाणायचे मारायचे, परत दुसऱ्या दिवशी जीव लावायचे. पण आता तसं राहिलंच नाही. आता फक्त पिऊन येणे, शिव्या देणे, हानमान करणे आणि घरात नीट न वागणे एवढंच धरलं आहे त्यांनी. कवर सहन करणारे माणूस, सहन करायला बी काहीतरी लिमिट असतं. 20 वर्षापासून <coughs> वाटेन तसं त्रास, वाटेन तसं हाल काढले तर मग यांना असे दारू पिण्यासाठी हाल आणि त्रास काढलेले आहेत का?